पोलीस स्टेशन पुसद ग्रामीण हद्दीतील मौजे वडगाव येथून देशी कट्टा बाळगणाऱ्यास ताब्यात घेऊन केला देशी कट्टा हस्तगत. स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळची कारवाई. दिनांक एकवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी स्थानिक गुन्हे शाखेकडील पथकास गुप्त बातमीदाराद्वारे माहिती मिळाली की मौजे वडगाव तालुका पुसद येथील गौरव विनोद चव्हाण याच्याकडे गावठी बनावटीचा देशी कट्टा असून तो मांगीलाल दादानगर विटावा वार्ड पुसद येथे आलेला आहे. अशी गोपनीय माहिती मिळाल्याने पथकाने तात्काळ मांगीलाल दादानगर विटावा वार्ड पुसद येथे रवाना होऊन माहितीप्रमाणे इसमाचा शोध घेऊन त्यास ताब्यात घेतले व त्याचे नाव गाव विचारले असता त्याने त्याचे नाव गौरव विनोद चव्हाण, वय वीस वर्ष, राहणार वडगाव, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ असे सांगितले. त्यावरून त्यास गावठी बनावटीचे देशी कट्ट्याबाबत विचारपूस केली असता त्याने गावठी बनावटीचा देशी कट्टा त्याचा मित्र शैलेश प्रल्हाद चव्हाण, राहणार वडगाव याच्याकडे दिला असल्याचे सांगितल्याने वडगाव तालुका पुसद येथे जाऊन शैलेश प्रल्हाद चव्हाण, वय चोवीस वर्ष, राहणार वडगाव, तालुका पुसद यास ताब्यात घेऊन त्यास गावठी बनावटीचा देशी कट्ट्याबाबत विचारपूस केली असता सदर गावठी बनावटीचा देशी कट्टा घरात ठेवला असल्याचे सांगून त्याने त्याच्या राहत्या घरातून पंचासमक्ष एक गावठी बनावटीचा देशी कट्टा काढून दिल्याने तो जप्त करून ताब्यात घेतला. त्यानंतर सदरचा देशी कट्टा कोणाचा आहे व कोणाकडून घेतला असल्याबाबत गौरव विनोद चव्हाण यास विचारपूस केली असता त्याने सांगितले की सदरचा देशी कट्टा हा त्याने त्याचा मित्र अतिश उर्फ कावा विनोद राठोड, राहणार वडगाव याने त्यास दिला असून देशी कट्ट्याचे दोन राऊंड कारतूस त्याच्याकडे आहे असे सांगितल्याने त्याच्याबाबत गावात माहिती काढली असता तो कामानिमित्त पुणे येथे गेला असल्याचे समजले. तरी गावठी बनावटीचा देशी कट्टा बाळगणारे गौरव विनोद चव्हाण, वय वीस वर्ष, राहणार वडगाव, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ, शैलेश प्रल्हाद चव्हाण, वय चोवीस वर्ष, राहणार वडगाव, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ याच्याकडून दोन मोबाईल व एक गावठी बनावटीचा देशी कट्टा असा एकूण साठ हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करून ताब्यात घेतला असून नमूद दोन्ही आरोपी व पाहिजे असलेला आरोपी आतिश उर्फ कावा विनोद राठोड, वय अठरा वर्ष, राहणार वडगाव, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ यांच्या विरुद्ध पोलीस स्टेशन पुसद ग्रामीण येथे भारतीय हत्यार कायदा कलम तीन, पंचवीस, पस्तीस अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक यवतमाळ पवन बनसोड, अप्पर पोलीस अधीक्षक पियुष जगताप तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी तथा अतिरिक्त पोलीस अधीक्षक पंकज अतुलकर, पोलीस निरीक्षक ज्ञानोबा देवकते, स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक गजानन गजभारे, चालक पोलीस उपनिरीक्षक रेवण जागृत, पोलीस हवालदार तेजाब रणखांब, पोलीस हवालदार सुभाष जाधव, पोलीस हवालदार कुणाल मुंडोकार, पोलीस हवालदार रमेश राठोड, पोलीस शिपाई मोहम्मद ताज व सर्व स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांनी ही कारवाई यशस्वीरित्या पार पाडली आहे.